21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
अकोले शहरामध्ये स्टॅम्पची कमतरता पाहायला मिळतीये, तर स्टॅम्प खरेदीसाठी नागरिकांच्या रांगा लागल्यात. जमीन खरेदी, आर्थिक व्यवहार, कौटुंबिक वाद, करार अशा अनेक कारणांसाठी मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्पची गरज असते. स्टॅम्पची पूर्तता करण्याचं काम दुय्यम निबंधक कार्यालयाकडून केलं जातं. या कार्यालयात अकोले शहरामध्ये स्टॅम्प खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केली. नागरिकांना स्टॅम्प उपलब्ध नसल्यामुळं तासनतास रांगेत उभं राहावं लागलं. काही तास उलटूनही स्टॅम्पची पूर्तता न झाल्यामुळं नागरिकांना तासनतास ताटकळत राहावं लागलं. विशेष म्हणजे गांधी जयंती आणि घटस्थापना या दोन सुट्ट्या सलग आल्यामुळं नागरिकांनी आज गर्दी केली होती. त्यातच उद्या शनिवार आणि परवा रविवार आल्यामुळं नागरिकांची चांगलीच कुचंबना होतीये. याबाबत दुय्यम निबंधक कार्यालयाचे अधिकारी यांना भेटण्यास गेल्यानंतर ते आज रजेवर असल्याचं समजलंय. तर कार्यालयीन कर्मचारी तारगे यांच्याशी संपर्क साधला असता स्टॅम्प उपलब्ध असून स्टॅम्पची गरजेनुसार पूर्तता केली जातीये आणि गरजेपुरते स्टॅम्प विक्रीसाठी ठेवले जातात. मागणीनुसार स्टॅम्पची पूर्तता करून नागरिकांची गैरसोय दूर करू असं त्यांनी सांगितलंय.
स्टॅम्पची कमतरता, 2 दिवस सुट्ट्या असल्यामुळे थोडी जरा नवीन चलन काढूस तर जरा थोडा वेळ लागतो. दुपारपर्यंत सगळे स्टॅम्प वगैरे हे भेटतील आणि लोक वेगवेगळ्या <clears throat> कारणास्तव स्टॅम्प नेत असतात. दुपारपर्यंत व्यवस्था होईल.
अर्थसंकल्पीय तूट भरून काढण्यासाठी महायुती सरकारनं मुद्रांक शुल्क दरामध्ये वाढ करण्याचं ठरवलंय असंही बोललं जातंय. त्यामुळे ही स्टॅम्पची कमतरता ही पूर्वनियोजित आहे काय असाही सवाल नागरिक विचारू लागलेत. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.